सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज कालभैरव जयंती आणि आपण कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण आपल्या घरात किंवा कालभैरवांच्या मंदिरात जाऊन नक्कीच पूजापाठ करत असतो, उपायसुद्धा करत असतो. तर कालभैरव म्हटलं तर ज्यांनी कुणी पाप केलेले असतील त्यांना पापाची शिक्षा देण्याचं काम हे कालभैरव नक्कीच करत असतात असं म्हटलं जातं. तर आजच्या दिवशी जर का आपल्याकडून पण पूर्ण वर्षात कधीही जर आपल्याकडून कळत न कळत काही चुका झालेल्या असतील, काही पाप झालेले असतील, कारण आपण माणूस आहोत त्यामुळे आपल्याकडून चुका होणं हे साहजिकच आहे. त्यामुळे आजच्या दिवशी नक्कीच कालभैरव अष्टक म्हणा, कालभैरवांचं दर्शन करा, कालभैरवांकडे माफी मागा. तर बघा, आपल्याला मंदिरात जायचं आहे नारळ खडी साखर घेऊन आणि तिथे जाऊन तुम्हाला कालभैरवांची सेवा करायची आहे. आता हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जाऊन चॅनलवर पाहू शकता की आजचा दिवस कशा पद्धतीने साजरा करायचा आहे, कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे. आजचा उपाय काय आहे तुम्हाला मी नक्कीच सांगते. तर आज आपल्याला संध्याकाळी बघा, पूर्ण दिवस जर का तुम्हाला सेवा करायला जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला हा एक उपाय करा. हा उपाय अत्यंत गरजेचा आहे आणि महत्त्वाचा आहे. तर संध्याकाळी काळ्या कुत्र्याला आपल्याला एक आपल्या घरातच पोळी लाटायची आणि ही पोळी आपण व्यवस्थित खरपूस रंगाने भाजून घ्यायची आणि त्यातच आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या करंगळीच्या बाजूचं जे बोट आहे त्या बोटाने एक सरळ अशी तिळाच्या तेलाने रेष ओढायची आणि ही पोळी त्या कुत्र्याला खाऊ घालायची. आता काळा कुत्रा नसेल तर काय करायचं, तर इतर कुठल्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता, कारण आपल्याला माहिती आहे काळभैरव देव जे आहेत त्यांचं वाहन हे कुत्रा आहे. त्यामुळे काळ्या कुत्र्यालाही तुम्ही भाकरी म्हणजे जी चपाती आपण घालू शकतो. आता आपल्याला सेवा कुठली करायची आहे ह्या दिवशी तुम्हाला पूर्ण दिवसात कधीही वेळ मिळाला तर तुम्ही ओम श्री कालभैरवाय नमः, ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर जर का तुम्ही घरात सेवा करणार असाल तर कालभैरव अष्टक हे तुम्हाला 11 वेळेला पठण करायचं आहे आणि हे तुम्ही रोजसुद्धा म्हणू शकता. एक वेळेला जे कोणी कालभैरव अष्टक आपल्या घरात म्हणतात त्यांचे घरात जे काही दुःख दरिद्र असेल ते नक्कीच कालभैरव दूर करत असतात. तर अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपण ही काळ्या कुत्र्याला पोळी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपण जर का मंदिरात जात असाल, आजूबाजूला कुठेही जिथे शिवमंदिर किंवा काळभैरवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला पावशेर तरी जिलेबी घेऊन जायचं आहे आणि प्रसाद म्हणून तिकडच्या गरजू व्यक्तींना, गरीब लोकांना ही द्यायची आहे. बघा, ज्या ज्या वेळेला आपल्याला गरिबांची सेवा करायला मिळत असेल त्या त्या वेळेला ही सेवा आपण आवर्जून करावी. त्यामुळे आपल्या घरातलं दुःख आणि दरिद्र नक्कीच हे देव दूर करत असतात. त्यामुळे ह्या सेवा कधीही चुकवू नका. मंदिरात जाताना तुम्हाला अजून एक काम करायचं आहे. एक काळ्या रंगाचा छोटासा कपडा घ्या, त्यात थोडेसे तीळ घाला, थोडेसे काळे तीळ आणि थोडेसे काळे उडीद घाला आणि त्यात 11 रुपये ठेवा आणि ही पोटली बांधून काळभैरवांच्या चरणावर अर्पण करा आणि पूर्ण वर्षात जे पण काही चुका झालेल्या असतील त्या चुकांची माफी मागा, त्यासाठी ही पोटली अर्पण करा आणि मनोमन क्षमा मागा. तर बघा, अशा पद्धतीचा हा छोटासा तुम्हाला थोडासा वेळ द्यायचा आहे आणि हा पूर्ण दिवस अशा पद्धतीचा तुम्हाला सेवा करायची आहे, उपाय करायचे आहेत. नक्कीच आपला कालभैरव आपले संकट दूर करतील, आपले दुःखाचे दिवस संपून सुखाचे दिवस नक्कीच आणतील. तर आजचा छोटासा उपाय किंवा छोटासा व्हिडिओ सेवा तुम्हाला कशी वाटली हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.